एका सार्थक साहित्यिकाला या महाराष्ट्र शासनानं न्याय दिला म्हणून मी महाराष्ट्र शासनाचे प्रथम आभार मानतो की वारणेतल्या खोऱ्यातला वाघ आज आमच्या विश्वास पाटीलच्या रूपाने त्यांनी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आम्हाला दिले. ते स्थानिक चिरागनगर वासियांच्या वतीने मी सर्वांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि विश्वास पाटील साहेबांना हीच विनंती करतो की साहेब, आपण अण्णाभाऊ साठे थोर साहित्यिक किती होते, आता ह्याच्या आधी आलेले वैराट साहेब, बरेचसे आमच्या समाजातील लोकांनी बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे. साहेब, आपल्याला कल्पना आहे, आपण जेव्हा चिरागनगरची दर्दभरी दास्तान लिहिली, दिलीप साठे, मी मोहन साठे गावावरून आले, आम्ही स्वतः फिरलोय, आपण बघितलंय की अण्णाभाऊंनी ह्याच घरात राहून चिरागनगरीची भूत ही कादंबरी लिहिली आणि अण्णाभाऊंचं जागतिक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं इथल्या सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे.
बरोबर आहे.
इथे सगळी लोक अण्णाभाऊ साठे, तुम्ही तुमच्या पुस्तकात लिहिले, आम्ही नव्वद नव्वद वर्ष या कुटुंबाबरोबर अण्णाभाऊंनी दिवस काढले. आज वेळ फक्त अशी आहे की एस आर ए मार्फत आम्हाला पी ए पी दिली जाते. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं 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 आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक इथं व्हावं आणि त्याच्या शेजारी आम्हालाही कुठेतरी रूम मिळावा, त्यासाठी सरकारी दरबारी आम्ही आमच्या आम्हाला पुनर्वसन नको आहे, फक्त ही चिरागनगरची भूतं नंतरही अण्णाभाऊंच्या या स्मारकाबरोबर इथंच राहावी हीच आपल्या चरणी मी अपेक्षा करतो आणि तमाम चिरागनगर वासियांच्या वतीने आपला सत्कार करतो, तो आपण स्वीकारून घ्या.
मित्रांनो, माझं माझं मन भरून आलेलं आहे. या वस्तीला पुन्हा भेट देताना अनेकदा मी या ठिकाणी आलोय. मला लोकांनी दाखवलं की दुकानाची फळी आहे, त्या दुकानाच्या फळीवर आमचे अण्णा वाट बघायचे की पोस्टमन कधी येतोय आणि पायरीवर पायरीवर की ते त्यावेळेला त्यांना कथेला पाच रुपये मिळायचे.
पायरी पायरी हा पायरी
ते पाच रुपये कधी मिळतायत म्हणजे अण्णाभाऊ लेखनावर जगलेले होते आणि अण्णाभाऊ ह्या इथल्या एक गरीब मुलींचे बाप होते. त्यामुळे त्यांची जी आणि कथा आहे, कुठली गुल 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 कथा आहे की हैदराबादची मुलगी इथं आपल्या विजोड म्हणजे काय म्हणूया त्याला, दोन दुसऱ्याला बीचवर आला दिली जाते, म्हणजे ऑलरेडी दोन तीन स्त्रिया खाऊन बसलेला आहे आणि पुन्हा एका कोवळ्या मुलीशी लग्न करतोय.
गुल गुल बिजवर बिजवर बिजवर
तर ते लग्न मोडण्यासाठी अण्णाभाऊ पुढे होते आणि अण्णाभाऊंनी इथल्या पोलीस स्टेशनला जाऊन मुलींना लेखी बाळींना न्याय दिलेला आहे. तर ही पुण्यभूमी आहे, या पुण्य पुण्यभूमीमध्ये मी आलो आणि आपण नक्कीच काहीतरी अण्णाभाऊंसाठी जेवढं काही करता येईल तेवढं करूया.
आम्हाला पण अन्याय द्या.
बस बस
हा चालेल चालेल, हो चालेल चालेल.
आम्हाला पण इथं
माझं हेच म्हणणं आहे, लोकांचा लेखक हा मरणोत्तर सुद्धा लोकांमध्ये राहिला पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण काहीतरी त्या बाबतीत करूया.
राहिला पाहिजे. साहेबांनी आताच बोललंय, बोलले बोलले.
तुम्ही जे मला प्रेम दाखवलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. पुन्हा मी सवडीने येतो आणि
चल, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
आणि माझ्या वतीने प्रशांत कांबळे हे आमच्या वारणेतला आणखी एक मुलगा आहे, तो थोडक्यात एक दोन मिनिटामध्ये तुम्ही आभार माना.
पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावरती तरलेली नसून पृथ्वी ही शोषितांच्या, पीडितांच्या, दलितांच्या, कष्टकऱ्यांच्या तळहातावरती तरलेली आहे, हे सांगणारे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे.
चला आता
जग बदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव, हे सुद्धा सांगणारे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. या अण्णाभाऊ साठेंच्या शंभराव्या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठेंच्या शंभराव्या जयंतीनिमित्त ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकर विश्वास पाटील यांनी अण्णाभाऊ साठेंचे दर्दभरी दास्तान नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचा राष्ट्रीय स्तरावरती त्याचा गौरव झाला. आणि त्या पुस्तकाच्या सोहळ्याच्या निमित्तानंच अण्णाभाऊ साठेंच्या जीवनावरती जे प्रत्यक्ष लेखन करण्यासाठी अण्णाभाऊ साठेंचे नातू संजय सतपाल यांचा त्याच्यामध्ये समावेश चिरागनगरमध्ये येऊन दादांनी संपूर्ण ती माहिती गोळा करून ते पुस्तक लिहिलं. आज त्यांच्या ताकदीचं एवढं भलं मोठं साहित्य आज कुठेही उपलब्ध नाहीये जे, आणि त्या साहित्याला खरोखरच लोकांनी न्याय दिला.
नाही, माझ्या वतीने मी लिहिले बाबा.
ते पुस्तक आज प्रचंड खपाचं एकमेव पुस्तक आहे. दादांची आज नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं जी निवड झाली, या निवडीसाठी या दादांनी आज लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना गुरु मानून त्यांच्या गुरुचरणी लीन होण्यासाठी दादा आज या ठिकाणी आलेले आहेत आणि अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला भेट देऊन तमाम तुमच्या लोकांनी आज दादांना एवढं भलं मोठं प्रेम दिलं. दादांच्या वतीनं, आमच्या तमाम निर्लेकर मंडळींच्या वतीनं आम्ही तुमचं आभार मानतो आणि शतश आम्ही तुमच्या ऋणात नेहमी राहीन.
हो हो. आणि माझ्याबरोबर हे कांतीलाल कडू पनवेलवरनं आले, त्यांना बघायचं होतं की अण्णाभाऊ साठे कुठं मोठे झाले, कुठे त्यांनी फकीरा कादंबरी लिहिली.
धन्यवाद.
हे आमचे पाटील आहेत कडवेकर, असे अनेक माझे चुलत भाऊ वगैरे सगळी मंडळी आहेत. भगवान दादा पुण्याहून आले. एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही एवढे सगळे या ठिकाणी एकत्रित झाला. मी तुमचा धन्यवाद, मी तुमचे आभार मानावे तेवढे म्हणजे पुरेसे आहेत. तुमचा आशीर्वाद घेतो, या भूमीचा आशीर्वाद घेतो आणि पुढच्या कामास निघतो. धन्यवाद.
तुम्हाला शुभेच्छा साहेब तुमच्या चला वाटचालीसाठी.
हो.
चला.